जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा एकदा जलवा, मातोश्रीवरती जल्लोष. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कसा केला जल्लोष, बघूया सविस्तर व्हिडिओ. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये आउटगोईंग सुरू आहे. एकनाथ शिंदे देखील सध्या उद्धव ठाकरेंना कसं कमी करता येईल याकडे लक्ष देत आहेत. मात्र ठाकरेंचे शिवसेने देखील तेवढ्या हिमतीने महाराष्ट्रामध्ये हिंमत करून लढत आहेत. परंतु आताचा हा विजय सध्या उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाचा आहेच, मात्र शिंदेंसाठी धक धोक्याची घंटा देऊन येणार आहे. नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जरी उद्धव ठाकरेंचे आमदार फोडले, सगळे खासदार फोडले, तरी देखील उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, जिल्हाप्रमुख फोडण्यात सध्या भाजप शिंदेगटाला रस आहे. मात्र म्हणून ठाकरेंची ताकद किती आहे हे आपणास माहीत पडलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकार बाजार क्षेत्राच्या या संचालकांच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा कात टाकताना दिसते. ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाला. संभाजीनगरमध्ये जरी पालकमंत्री शिंदेगटाचे असले तरी या भागातील कन्नड असेल किंवा बा वेगवेगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी असतील, आता पोटनिवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा या ठिकाणी पाहायला मिळाला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये झालेल्या सतरापैकी सतरा जागांवरती ठाकरेंची शिवसेना पुन्हा दिमतीने लढली आणि हिमतीने या ठिकाणी पुन्हा भगवा फडकला आहे. ही ठाकरेंची ताकद सध्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात पुन्हा अशी वाढेल असंही अंबादास दानवे यांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदेगटाला संभाजीनगरमध्ये हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण की सहकार क्षेत्रामध्ये शि शिवसेनेचा काय नसताना देखील हा विजय ठाकरेंना दिलासा देणार असेल. मित्रांनो, काय आपण काय म्हणता की आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे शिंदेंना भारी पडतील? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय.